अरे, कसं बघता याकडे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की जोपर्यंत संबंधित पोलिसांवर, देशमुखांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठे चालणार नाही. तुम्ही बघू शकता, सगळे उमेदवार असतील आणि सगळे त्यांचे प्रतिनिधी असतील, सगळ्या पक्षाचे इथं बसलेले आहेत. 50 जणांनी त्यांना खाली पडून पडून मारलं, त्यांना डोक्यावर मारलं, लाठीचार्ज केला त्यांच्यावर, बिनकारण केला. जेव्हा त्यांच्या गळ्यात आयडी येते, तर का चोरी करायला नाही आलेत ना, प्रतिनिधी म्हणून आलेत ना ते कोणाचे. तुम्ही चोरी करत असाल तर त्यांच्यावर कारवाई करत नाही, त्या माणसावर मारलं. माजी महापौर आहेत ते, साधा माणूस थोडी आहे. आणि साधं माजी महापौरांना तुम्ही इतका असाल, साध्या माणसाला काय मारत असता?
मतदान प्रक्रिया थोड्या वेळात सुरू होणार आहे, काय भूमिका?
तर त्या आमची प्रशासनाला निवेदन आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा, म्हणजे आम्हाला पण मतदान प्रक्रिया चालू करता येईल.
अरे, कसं बघता याकडे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की जोपर्यंत संबंधित पोलिसांवर, देशमुखांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठे चालणार नाही. तुम्ही बघू शकता, सगळे उमेदवार असतील आणि सगळे त्यांचे प्रतिनिधी असतील, सगळ्या पक्षाचे इथं बसलेले आहेत. 50 जणांनी त्यांना खाली पडून पडून मारलं, त्यांना डोक्यावर मारलं, लाठीचार्ज केला त्यांच्यावर, बिनकारण केला. जेव्हा त्यांच्या गळ्यात आयडी येते, तर का चोरी करायला नाही आलेत ना, प्रतिनिधी म्हणून आलेत ना ते कोणाचे. तुम्ही चोरी करत असाल तर त्यांच्यावर कारवाई करत नाही, त्या माणसावर मारलं. माजी महापौर आहेत ते, साधा माणूस थोडी आहे. आणि साधं माजी महापौरांना तुम्ही इतका असाल, साध्या माणसाला काय मारत असता?
मतदान प्रक्रिया थोड्या वेळात सुरू होणार आहे, काय भूमिका?
तर त्या आमची प्रशासनाला निवेदन आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा, म्हणजे आम्हाला पण मतदान प्रक्रिया चालू करता येईल.